शिवसेना मध्यवर्ती कार्यालय वानाडोंगरी शिवालय ते भगवान श्री खाटू श्यामजी जयंतीनिमित्त पूजन सोहळा संपन्न. हिंगणा शिवसेना मध्यवर्ती कार्यालय वानाडोंगरी येथे शनिवारी दिनांक 1 नोव्हेंबर 2025 रोजी भगवान श्री खाटू श्यामजी यांच्या जयंतीनिमित्त त्यांचा पूजन आणि वाढदिवस सोहळा शिवसेना विधानसभा अध्यक्ष श्री नरेशजी देवगडे यांच्या हस्ते सायंकाळी शिवालय शिवसेना मध्यवर्ती कार्यालय वानाडोंगरी येथे संपन्न झाला. याप्रसंगी शिवसेना हिंगणा तालुक्यातील सर्व पदाधिकारी, कार्यकर्ते तसेच तालुक्यातील प्रतिष्ठित पत्रकार वर्ग मोठ्या संख्येने उपस्थित होते. श्री गजाननजी धाकुलकर ज्येष्ठ पत्रकार, श्री सागरभाऊ पडोळे ज्येष्ठ पत्रकार, श्री इंगळे गुरुजी ज्येष्ठ समाजसेवक वानाडोंगरी यांचा सत्कार समारंभ करण्यात आला. या कार्यक्रमाला श्री नरेशजी देवगडे विधानसभा अध्यक्ष हिंगणा, श्री राजेंद्र गिरडकर तालुका प्रमुख हिंगणा, श्री गुणवंतजी तपासे, श्री नरेंद्र हटेले शहर प्रमुख डिगडोह, श्री वासुदेव चरडे शहर प्रमुख हिंगणा, श्री अभिजित करडे शहर प्रमुख निलडोह, श्री पराग मुरकुटे शहर प्रमुख वानाडोंगरी, श्री गजूजी वाघ शहर सचिव वानाडोंगरी, श्री स्मितील आदमणे विभाग प्रमुख कानोलीबारा, श्री आकाश वाल्मिक उपशहर प्रमुख डिगडोह, श्री विक्रांत चाफले. कार्यक्रमाचे यशस्वी आयोजन व व्यवस्थापन शिवसेना हिंगणा तालुका पदाधिकारी आणि स्थानिक कार्यकर्त्यांच्या प्रयत्नातून पार पडले.